हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. काय चाललंय आता? गुड मॉर्निंग नाही तर गुड आफ्टरनून झाले. आत्ता आले बघा, म्हणजे अजून गेले पण नाही घरी. चालले मोठ्या मुलाला शाळेतून सोडून घरी चालले बघा. पाऊस चालू आहे आता, मगापासून नव्हता, आता पाऊस चालू आहे. तर श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या तुम्हाला खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमचं सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला का नक्कीच सांगा. आमचं तर झालं आहे की मी सकाळीच खिचडीच उपवास आहे म्हणून खिचडीच बनवली बरं का, साबुदाण्याची शाबूची खिचडी बनवली. आणि पिलूने पण सकाळी खिचडीच खाल्ली आहे ना पिलू, तिने पण सकाळी खिचडीच खाल्ली बघा. पाऊस नसता तर चालली असती पिलू जरा रस्त्याने, पण पाऊस आहे म्हणून पिलू रस्त्याने चालत नाही आहे बघा. आणि हायवे हे बघा, हायवे रस्त्याने चालले सगळ्या गाड्या गाड्या वगैरे चालू आहेत. आणि मोबाईल पण पकडता येत नाही, मोबाईल छत्रीच्या आतमध्ये पकडून धरलाय. आणि इकडे ह्या एक साईडने चालले, कारण की ह्या साईडचा ब्रिजवरचा रस्ता आहे ना पूर्ण बाद झालाय, त्यामुळे इकडून ह्या साईडने गाड्या जात नाही वजनशीर बरं का. बॉम्बे पुणा हायवे हा रस्ता, बॉम्बे पुणा हायवे. आणि मग त्या एकाच रस्त्याने सगळ्या दोन्ही गाड्या जातात, येणाऱ्या जाणाऱ्या एकाच रस्त्याने दोन्ही गाड्या जातात. हा रस्ता पूर्ण बघा पूर्ण मोकळा आहे, खड्डे वगैरे, आणि खूप खराब झाला हा रस्ता इकडून ह्या साईडने. ब्रिजवरनं गाडी जर गेली ना वजनशीर अशी, तर ब्रिज असा हलतो ना तर विचारू नका. एक वेळेस आम्ही चाललो होतो, म्हणजे इकडून शाळेत सोडायला चालले होते मुलाला, आणि <laughs> नेमकं आम्ही ब्रिजवरती होतो आणि असं तिकडून गाडी आली, असलं ब्रिज हलत होतं बाबा, असं वाटतं की खाली जातो की काय. म्हणजे खूप जुना ब्रिज आहे हा, हे बघा खूप जुना ब्रिज आहे. तिकडून चालल्यात रस गाड्या, त्या रस्ते त्या साईडने रस्त्याने गाड्या चालल्यात. आणि नदीला पण पाणी बघा किती ब्रिजवरनं दिसते बघा, ब्रिजवरनं किती नदीला पाणी कमी आहे, खूप कमी आहे. आणि पाऊसच नाही आहे तर काय पाणी असणार आहे नदीला, पाणीच नाही आहे. आणि संभवला ट्युशनला सोडून गेले मगाशी, मग मी घरी गेलेच नाही. ते काकींचं दुकान आहे का ह्यांचं, टेलरचं, टेलर आहेत त्या काकी, मग त्यांच्यातच बसले. मग मोबाईलमध्ये पाणी गेलं थोडंसं, मग तिथेच बसले थोडा वेळ. चला म्हटलं आता घरी जाऊन, घरी पण सगळी कामं झाली आहेत, तर म्हटलं घरी कशाला जावं, परत जा परत यायला कुटाणे होतात, पण कामं नव्हती घरी, मग मी इथेच बसली आणि एक तासभर बसली बरं का. मी कुठे जास्त बसत नसते, म्हणजे बसतच नाही, पाच मिनटं तरी उभं राहायचं तरी नको वाटतं मला. एक तास बसली, म्हटलं चला त्या काकींबरोबर, त्या एक दुकानात पण कोण नव्हतं त्यांच्या काकींच्या, काकी एकट्याच होत्या, गप्पा मारा बसल्या, मग ब्लाऊज कटिंग करत होत्या, त्यांच्यावर थोडा वेळ गप्पा मारत बसले.
आणि थोडं टायमिंग झाला समोरचा बघा, एकाच रस्त्याला दोन्ही गाड्या, दोन्ही रस्त्याच्या एकाच रस्त्याला गाड्या. हा इकडून पॅक केला रस्ता बघा, तिथे दिसतोय पॅक केला, बंद केला रस्ता, कारण की हा ब्रिज इकडून खराब झालाय ना म्हणून. आणि आता ना हिला चालायला पण होत नाही हो, कारण की ना गाड्या आहेत आणि गाड्या नाही तर चालते, पण इकडच्या रस्त्याला आमच्या रस्त्याला मी चालत नेली असते तिला थोडा वेळ. हात दुखून आलाय बघा असं पकडून पकडून. तर म्हटलं पावसामुळे तिला चालवायला होत नाहीये, है की नाही प्रणवी? तर बरेच जण विचारतात प्रणवी नाव कुणाचं आहे, तर प्रणवी हिचं नाव आहे, मुलीचं माझ्या, छोटं बाळ आहे माझं, तिचं नाव प्रणवी आहे. आणि प्लीज सगळ्यांनी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. असंच पुढे घेऊन चला आम्हाला. <laughs> तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर भेटू आपण परत नंतर. काळजी घ्या सगळ्यांनी, कारण की आजाराचं खूप साथ आली आहे, खूप साथ आली आजाराची बरं का. त्यामुळे सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, मुलाबाळांची पण काळजी घ्या, सगळ्यांची काळजी घ्या. पाऊस गेला, छत्री बंद करावी. तर ऊन पडलं बघा, श्रावण तापी पडायला लागले, श्रावण तापी <laughs> है की नाही, श्रावण तापी पडायला लागल्यात आमच्याकडे. तर कसं बंद करायची छत्री? पाऊस गेलाय, छत्री बंद करायची, छत्री करते बंद. चला तर भेटू नंतर, बाय बाय. इथे टॉप बघा, इथं टेलरचं दुकान आहे, इथं बघा, इथं बसली होती मगाशी, तर घेते मी इथे टॉप. हा मला जायचं नाही आतमध्ये आता, टॉप घ्यायचं. थांब, लय वास येतोय हो इथं, हे मेलं इथे. आता बरं आतमध्ये येऊ का मी? लय वास येतोय. थांब, इथे बेडूक मेलाय ना, तर बेडकाचा लय वास येतोय, घाण आहे. असंच नाही वाहतात ना. चल बाळा, चालत चल,
बाय.
चल. हे बघा, घेतलाय टॉप, टॉप शिवलाय. तर म्हटलं चला आता टॉप घेतला आणि चाललो आता आमच्या घरी, आहे की नाही. हे बघा पाऊस गेला म्हणून प्रणवीला चालवत घेऊन चालले बघा. प्रणवी काय माझी, हे बघा चालवत चालत चालत घेऊन चालले तिला. नाही हात दुखून येतो तो जरा, पाऊस नसला ना चा चालायला जरा बरं वाटतं चालवत न्यायला, नाहीतर खूप हे होते, हात दुखून दुखून येतात चालून चालून, आहे की नाही.
हात पण दाखव मोबाईल पकडून पकडून. आई गं. तर चला बाय बाय, भेटू परत नंतर नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नदीला पाणी पण नाही बघा, थोडंच आहे पाणी, थोडं पण नाही आहे नदीला पाणी. आणि बघा कशी पळते बघा रस्त्याने, बघितलं का कशी पळती रस्त्याने, कशी पळायला लागली बघा प्रणवी माझी, आहे की नाही प्रणवी? तर प्लीज सगळ्यांनी कमेंट करा, सगळ्यांनी सपोर्ट करा चॅनलला माझ्या, सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करता तुम्ही, असं सपोर्ट करा. ए ए ए ए बघितलं का पाणी आहे ना, तर पाण्यात जाते पळत. तर चला मित्रांनो सगळ्यांना बाय बाय, भेटूया नंतरच्या ब्लॉगपर्यंत ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. बघा चालत चालत तिकडून आलो आम्ही, तर आता जरा ऊन पडले, त्या ब्रिजवरनं आलो बघा चलत चलत. बघा इकडे कसं वाटतंय, खूप छान वाटतं असं. म्हणजे पहिल्या उन्हाळ्याचं ना आम्ही आम्ही इथे येऊन बसायचो, इथे बसायचो बरं का, ह्या ह्याच्यावरती, ह्या खुर्चीवरती. खूप छान असं वाटतं उन्हाळ्याचं फिरायला आणि संध्याकाळचं पण खूप वातावरण छान वाटतं फिरायला. आता गवत झाडी वगैरे झाले त्यामुळं पण खूप छान वाटतं. पण सांग गाडी येते, हात पकड. चला तर मग बाय बाय, सगळ्यांना भेटू नंतर. चला बाय बाय.